So hey everyone, welcome back to my channel Madhu Madhura eighteen. आणि कालपासनं मी खरंच खूप जास्त बिझी होते, कारण आमच्याकडे पाहुणे आले होते, माझे काका काका काकू आणि माझा भाचा. तर तेच आत्तू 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 पुराण आणि थोडेफार कामं, आईची मदत. खूप थकलेले आहे मी लिटरली. आताही मला असं वाटत आहे की मी झोपून जावं, पण आई म्हणत होती की आज चतुर्थी आहे, आता आपण गणेश टेकडीला जाऊ. तर आई ऑलरेडी मावशीकडे गेली आहे, तिकडे आजी मामी वगैरे सगळे हे लोकं जात आहे गणेश टेकडीला. तर म्हटलं आपण पण जावं, तर मी पण जाणार आहे. सो चला तुम्हालाही घेऊन चलते, त्याच बहाण्याने तुमचंही दर्शन होईल म्हणून. चलो चलते हे. मी पटकन रेडी होते दोन मिनटात आणि मग आपण निघू आणि मग मी तिकडे गेल्यावर तुम्हाला सर्वांना भेटवते. Okay, so stay tuned. Yes guys, मी रेडी होऊन निघालेली आहे. रेडी म्हणजे काहीच नाही, थोडेसे फक्त केस बांधले. आणि आयुष्यात कोणी कामात येऊ ना येऊ, पण ही इन्स्टामार्टची जी बॅग आहे, कॅरी बॅग आहे, ती नेहमीच माझ्या कामात येते. मला खूप आवडतात. तर आईने याच्यात स्वेटर, तिचं स्वेटर सांगितलं होतं, तर मी ते भरलं आणि वरून स्कार्फ टाकला आहे माझा. सो आता मी निघते आहे. सो चला तुम्ही पण चला चला चला, नाही चला. काय करताय?
बसली आहे.
घेऊ का तुला व्लॉगमध्ये?
हो.
का वाटते तुला माझं यूट्यूब जाईन की नाही जाईन समोर?
जाईल.
जाईन ना? जिवंत राहा तू, साडी घेऊन देईन चांगली.
हो.
<laughs>
नाही लागला पाहिजे नंबर द्या. एक बस का करते?
अजून एक घेऊन देईन चांगली. वाटलं तर पाहिजे ना आजी आहे म्हणून.
हो.
Double nine double nine. Bye. Handshake करून घे. बाय. चलते का तू? चल ना. We are in auto.
नाही, मला नाही आवडत.
ए मनी मनीषा ताई, यांना कसं दाखवू पण आता आपण तर उलट बसलो.
कोणाला?
हाय. तू तर दिसलीच नाही, हाय करून टाकलं. So guys, बड़ी विकट परिस्थिती है, हम लोग ऑटो से जा रहे हैं. अं, मामी आमच्या लहान आहे म्हणून बाजूला बसवलं, बाकी सगळे तिकडे बसले. सो बाहेर निघाल्यावर आम्ही शूट करू, आता तोपर्यंत तुम्ही वेट करा. तर हो गाईज, आम्ही फायनली पोहोचलो. खूपच ट्राफिक होतं रस्त्यावर आणि गर्दीही खूप होती, तर मी काही शूटच करू शकले नाही. पण नंतर बघा हे फुलं हारं इतके सुंदर दिसत होते, फुलं फ्रेश फ्रेश. माहीत नाही कॅमेऱ्यात कसे दिसत आहे, पण डोळ्यांनी बघितल्यावर खूपच मस्त दिसत होते. आणि आम्ही आतमध्ये गेलो मग एंट्रन्समधनं. साडेपाच वाजलेले होते आम्हाला तिथे पोहोचता पोहोचता. आणि चप्पल स्टँड शोधत होतो चप्पल काढायला.
कारण इकडे दोन्ही साईडने एंट्रन्स आहे आणि आपण कोणत्याही गेटने जाऊ शकतो. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि संडेही, तर सगळ्यांना सुट्टी असते, वेळ असते, तर सगळेच दर्शनाला येतात, म्हणून आज खूपच गर्दी होती.
लाइन देखो गाइस, लाइन इतनी ज़्यादा लाइन है.
आणि पाहता पाहता थोडा अंधारही पडत होता. तर मी तुमच्यासाठी हा खूप सुंदर मंदिराचा व्ह्यू शूट केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आता तुम्ही पुढचा व्लॉग एन्जॉय करा. आपण बोलूया थोड्या वेळाने.
तू जे म्हणशील ते होईल. ते पाहतच नाही आपल्याकडे.
बहुत भीड़ है गाइस आज गणेश टेकड़ी पे। आज चतुर्थी है और ऊपर से संडे भी आया है, उसकी वजह से
वीकेंड वीकेंड
आज सबको फुर्सत मिली फाइनली बाप्पा को मिलने की.
चलो.
ये हमारा अ, चौथा चौथी गणेश चतुर्थी हम गणेश टेकड़ी आए. मैं आई, ये नहीं आई, ये नहीं आई, मैं आई.
मोरया, Ganpati की जय जयकार. मोरया मोरया
यहाँ से रंगीत चल
मोरया.
थांबा, भाई ब्लॉग बनवणार है.
करके आ चुके हैं गाइस, आ चुके हैं हम
हो गया फायनली दर्शन.
आणि खूप गर्दी आहे. ये देखो भीड़ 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 भीड़. अरे फोकस क्यों हल रहा है मोबाइल का?
हलके फुलके खाना, हलके फुलकेच राहा.
सो गाईस, ते लोक गेले ब्लँकेट खरेदी करायला आणि आम्ही फिरून राहिलो.
आता आम्ही गादी पाहतो, इकडे झोपणार आहोत आम्ही.
पहा बा, मी तर व्हिडिओ व्हिडिओ शूट नव्हता केला. मस्त पुरी अजून भाजी भेटली होती, मी ते खाण्यात जास्त फोकस दाखवला आपला आणि खाऊन टाकलो. आणि आता चांगला वाटत आहे, तरी आम्ही खायला काहीतरी शोधतच आहोत. सो
आज हमारे पेट में कावडे बोंबलत आहे.
इथून वॉच घेतली होती मी. हम्म. आमच्या घरी जी वॉच लागली आहे ना, ती इथून घेतली होती.
आम्ही परवा तुझ्या घरून मग शॉपिंग करायला येणार आहोत.
कुठे?
शॉपिंग शॉपिंग म्हणजे ते ड्रेस लागते म्हणते ऑडिटसाठी नाही का, याच्या प्रोफेशनल पूर्ण फॉर्मल हो ते नाही राहत का बे कोट
फॉर्मल. हम्म.
तसं, तर ते घ्यायचे.
शर्ट चांगले वाटत आहे.
कोणाकडे
बर्डी मार्केट की गलियाँ सुन
ये गलियां ये चौबार यहाँ आना ना ना
हम एक जगह देख के यहाँ पे बैठ गए हैं, कुछ खाने का सोचा है और हमारे माओ ने हमको ऐसे ही छोड़ दिया है।
गाइस मैंने पचास रुपए के तीन शॉर्ट्स पचास के तीन।
वाओ नाइस, दे दे नाइस। और यहाँ पे मिठाइयाँ है बहुत सारी। और ये इसको इलेक्ट्रॉनिक मार्केट की गल्ली बोलते हैं शायद.
हाँ
हम्म, ते आली होती ते दिवाळीचे लाईट दिवाळीचे लाईटिंग्स वगैरे घाला आणि ट्रायपॉड बघायला आली होती. इकडे आणलं होतं मला एका जणाने.
पकोड़े वाला थाली.
तो बनवत आहे का आपलं की लक्ष ठेवावं लागेल त्याच्याकडे. सो गाईज, मी घरी आलेली आहे आणि आता मी करणार आहे एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट जी तुम्हाला दिसेलच. लाईटला काय झालं माहीत नाही. So wait, I am coming.